तामसा शहरातील अतिक्रमणावर सार्वजनिक बांधकाम विभागाचा हातोडा. तामसा शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न वरील अतिक्रमण मंगळवारी काढण्यास सुरुवात झाली असून अनेक वर्षानंतर रस्ता आता मोकळा दिसत आहे. शहरातील शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पर्यंतच्या रस्त्यावर मागील अनेक वर्षापासून अनेकांनी रस्त्यावर अतिक्रमण केलं होतं. त्यामुळे सदर महामार्गावर ये जा करणाऱ्या वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. शहरातील काहींनी टपऱ्या टाकून आपली दुकानं थाटली होती. सार्वजनिक बांधकाम विभाग भोकरच्या वतीनं दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील अतिक्रमणधारकाला सदरील अतिक्रमण काढून घेण्यास लाऊडस्पीकरवरून सूचना दिल्या होत्या. त्यानंतर आज मंगळवारी सार्वजनिक बांधकाम विभाग भोकरच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालय यांच्या सहकार्यानं मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू केली. दरम्यान संबंधित विभागानं अतिक्रमणाची मोहीम हाती घेतल्यानं काहींनी स्वतःहून आपापली अतिक्रमणं काढून घेतली. यावेळी बांधकाम विभागाचे शाखा अभियंता संजय गादा, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच पोलीस निरीक्षक कमल शिंदे, उपनिरीक्षक Balaji Naravate, police head constable Nagargoje, police constable Prakash Kable, ग्रामविकास अधिकारी शंकर आलेवाड यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. प्रतिनिधी नांदेड हदगाव, भगवान कदम.